सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. संगीत नाटकामधलं संगीत मानापमान नावाचं एक सोनेरी पान रुपेरी पडद्यावरती उलगडणार आहे. संगीत मानापमान हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्तानं या सिनेमाच्या टीमशी आपण गप्पा मारतोय. गप्पांना पुन्हा सुरुवात करूया.
माझ्या लेखी सगळ्यात मोठं जे तुझ्यासाठीचं जे चॅलेंज आहे ते की कट्यार आला त्यावेळेला कट्यार येणार माहिती होतं, पण कट्यार इतका त्याचं जे काही झालं ते होईल याचा कुणाला अंदाज नव्हता. आता असं आहे की आता कट्यारच्यामुळं मानापमानच्या बद्दलच्या अपेक्षा खूप प्रचंड अशा वाढलेल्या आहेत, तर त्याचं जे दडपण म्हणू किंवा त्याचं जे चॅलेंज आहे ते तू कसं टॅकल करतोयस?
आपण जर तुलनेमध्ये अडकलो ना तर आपण कुठली कलाकृतीच करू शकत नाही. मला असं वाटतं ज्या मोकळेपणाने तुम्ही लोकांचं कौतुक स्वीकारता त्याच मोकळेपणाने त्यांची टीकाही स्वीकारावी. आणि असा काही आग्रह नाही आहे किंवा अशी काही जबरदस्ती नाही आहे की आम्ही केलेली प्रत्येक कलाकृती तुम्हाला आवडलीच पाहिजे, पण किमान ती जाऊन बघण्याचे कष्ट घ्याल आणि मग नाही आवडली तर जरूर सांगा, आम्ही मोकळेपणाने त्याचं स्वागतच करू की. पण दोन वेगवेगळ्या कलाकृती आहेत. कट्यारचं वेगळेपण त्याच्या कथेत होतं, संगीतात होतं, या गोष्टीचं वेगळेपण त्याच्या परिकथेमध्ये आहे, त्याच्या संगीतात आहे. दोन वेगळ्या कलाकृती आहेत, वेगळी माणसं आहेत, वेगळ्या व्यक्तिरेखांचा वेगळा प्रवास आहे. आणि मला असं वाटतं तरीसुद्धा माझा विश्वास आहे मराठी प्रेक्षकांवरती की आपल्याकडे मानापमान आत्ता कदाचित चांगल्या पद्धतीने लोक स्वीकारू शकतील, कारण मराठीमध्ये परिकथाच नाही आहेत, फेरी टेल्सच नाही आहेत आपल्याकडे, एकही फॅन्टसी फिल्म नाही आहे. दाखवा. मग जर मला फॅन्टसी फिल्म बघायची असेल तर मी डिझनी किंवा एखाद्या मार्वलची फिल्म बघीन. ते डिझनीवाले अजून वर्षानुवर्ष सिंड्रेला करतायत, आपण तितक्याच आनंदाने नवीन आलेली सिंड्रेला बघतोय. मग आपल्याकडची जी एक अत्यंत अभिजात कलाकृती संगीत मानापमान सारखी, ती जर सिनेमाच्या माध्यमातून लोकांसमोर येत असेल, आज फिडलर ऑन the roof त्याच्यावर सिनेमा झाला, नाटक आहे, ला मिझरेबल सिनेमा झाला, नाटक आहे, साऊंड ऑफ म्युझिक सिनेमा झाला, नाटक आहे, तरी सुद्धा कालांतराने पुन्हा एकदा त्याचंच एक वेगळं व्हर्जन आपल्यासमोर येतच असतं. ला मिझरेबल 2-3 वेळा आलेलं आहे. मग संगीत मानापमान सारख्या एका अत्यंत अभिजात आमच्याच कलाकृतीवरती, ज्याच्यामध्ये आम्ही मराठी परंपरेची, संस्कृतीची श्रीमंती दाखवतोय आणि तेच आज सिनेमाच्या माध्यमातून मांडतोय, आजच्या लोकांना रुचेल, त्यांना पटकन ते आवडेल, त्यांच्या मनाची तयारी झाली असेल अशा पद्धतीने ते मांडतोय. तर मला असं वाटतं की प्रेक्षक हुशार आहेत, त्यांना चांगलं काय वाईट काय ते कळतं आणि ते जसं कट्यार त्यांनी स्वीकारलं तशीच मला खात्री आहे की मानापमान देखील स्वीकार.
मला प्रश्न हा आहे की एखादं जेव्हा आपण असं भव्य दिव्य स्वप्न पाहतो तेव्हा चॅलेंज कुठे येतं? म्हणजे ते स्वप्न बघितल्यावर फायनान्सर शोधणं, हे इतके गायक आहेत, म्हणजे जवळपास सगळेच गायक आहेत यात, आपण ज्या गायकांची गाणी ऐकतो, अभिनेते शोधणं, की आता जसं तुम्ही अगदी सुरुवातीला उल्लेख केला ते थिएटर शोधणं, म्हणजे त्या चॅलेंजेसच्या मालिकेतला सगळ्यात मोठं चॅलेंज काय असतं?
चांगला सिनेमा करणं.
अर्थात.
बाकी गोष्टी आपोआप घडतात. आणि आनंद, प्रियांका, बेला आता इथे उपस्थित आहेत म्हणून त्यांची नावं घेतोय. अदरवाईज या सिनेमामध्ये जे जे कोणी गायलेत किंवा जी जी मंडळी आहेत ती इतकी हक्काची आणि प्रेमाची आहेत की मी त्यांना जर सांगितलं की तुला गायचंय, बाकी काही प्रश्न विचारायचे नाहीत, तर तो येईल आणि तो गाईल. किंवा बेलाला सांगितलं की तिने काम पण केलं आणि पिक्चरमध्ये ती गेस्ट अपिअरन्समध्ये आहे, त्यामुळे याच्यानंतर ती एखाद्या सिनेमात हिरोईन म्हणून दिसते तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका. तर तिला सांगितलं, बेला डान्स केला बेलानी, तर तिला फक्त
बेलाला डान्स पण आहे. हो,
पण असा माईक काढून वगैरे.
हा, तर तिला फक्त सांगितलं की बेला यायचंय, गायचं तर आहेच आहे तुला, आणि तुला शूटिंगला येऊन कामही करायचंय, डान्स करायचंय. तर तिने काही कुरकुर केली नाही. शंकरजींना नाचलंय, म्हणजे शंकरजी नाचले,
प्रत्येक सिनेमामध्ये तू एका गायकाला अभिनेता बनवतोय.
पण आपल्या रंगभूमीची परंपरा आहे ना, सगळे गायकच अभिनेते होते तेव्हा. पण त्यामुळे चॅलेंज हा नव्हता की माणसं जमवणं, कारण ती माझ्या प्रेमाची माणसं आहेत, माझं मनापासून त्या प्रत्येकावर विलक्षण प्रेम आहे, त्यांच्या कलेविषयीचा आदर आहे, सन्मान आहे. चॅलेंज हे होतं की सिनेमा चांगला करणं, आणि मानापमानसारख्या अत्यंत गाजलेल्या नाटकावर सिनेमा करायचा तर त्याच्यासाठी कष्ट घेतले तेवढेच घ्यावे लागतात. याच्यातला सगळ्यात जास्त वेळ माझा गेला तो संहितेवरती गेला. जवळजवळ 3.5 वर्ष आम्ही फक्त स्क्रिप्टवरती काम करत होतो. कितीतरी ड्राफ्ट लिहिलेले फाडून फेकले, नाही आवडले, परत लिहिले, परत फाडून फेकले. हा जो आता सिनेमा तुमच्या समोरील हा स्क्रिप्टचा 26वा ड्राफ्ट आहे. 25 ड्राफ्ट आम्ही फाडून फेकून दिले कारण नाही आवडले. याच्यात आमची 3.5 वर्ष गेली. पण मला असं वाटतं तो पेशन्सचा काळ होता.
पण मग आता असं आहे की असं या सिनेमातलं असं काहीच नाहीये की आता तुला बघून अरे हे असं करायला हवं होतं असं.
नाही आहेत, पण मला असं वाटतं ती त्याची रड नाही. म्हणजे आपण जसं लहानपणी आपल्या वडिलांचा पगार कमी असायचा, आपल्याला भले दिवाळीमध्ये खूप कपडे लागायचे, पण वडील दिवाळीत एक नवीन कपडा घ्यायचे तेवढं आपल्याला पुरेसं असायचं. आज मी 10 कपडे घेऊ शकतो, पण तेव्हा त्या एका कपड्यामध्ये पण आनंद असायचा. आज अशा अनेक गोष्टी आहेत की मला असं वाटतं यार माझ्या पिक्चरचं बजेट असतं तर कदाचित मी ह्याच्यात अजून काही काही गोष्टी आणू शकलो असतो. पण त्याची तक्रार नाही आहे, कारण जे मला दिलं आहे माझ्या निर्मात्यांनी, जिओ स्टुडिओजनी आणि सुनील फडतरे यांनी, ते इतर सिनेमांच्या तुलनेत खूप आहे. आणि ज्याला रडायचंच आहे तो प्रत्येक गोष्टीत रडतो. चॅलेंज हे आहे की आपल्याकडे सगळे अव्हेन्यूज कमी आहेत आणि तरीसुद्धा आपल्याला उत्तम सिनेमा करायचा आहे.
सुबोध, एक मराठी चित्रपटाचा प्रेक्षक म्हणून जर प्रश्न विचारायचा तर जेव्हा कट्यार पाहिला तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की फक्त आजूबाजूचा प्रेक्षक हा मराठी नाहीये. आपण मगातपासून मराठी प्रेक्षकांचा उल्लेख करतोय. माझ्या बाजूला बसलेला प्रेक्षक, कुटुंब मग ते असेल किंवा मैत्रमैत्रिणी असेल, यांची बोलण्याची भाषा वेगळी होती. वेगवेगळ्या गोष्टी तू सांगितल्यास की मी कशा पद्धतीने विचार केला, आणि कट्यारच्या यशानंतर जेव्हा मानापमानचा विचार केलास तेव्हा आणखी या पद्धतीने काय विचार केलास की तो प्रेक्षक आहे तो या चित्रपटाला येणारा बदललेला असेल, तुझ्यावरची जबाबदारी वाढलेली असेल?
पहिली गोष्ट म्हणजे आता भाषा बदलल्याने तुमचा प्रेक्षक बदलत नाहीये. आता आपण इतक्या विविध भाषांमधले चित्रपट बघतो की आता भाषेचा आपल्याला फार त्याचा अवलंबन राहिलं नाहीये. म्हणजे कळत नसताना सुद्धा आपण साऊथचे पिक्चर बघतो किंवा जर्मन पिक्चर बघतो, एखादा ब्राझिलियन पिक्चर बघतो.
तर भाषा महत्त्वाची नाही आहे, तुम्ही काय सिनेमा मांडताय तो महत्त्वाचा आहे. आणि मानापमान ही अशी गोष्ट आहे की ज्याला मराठी असण्याची गरज नाही आहे. एखादा मराठी न कळणारा देखील प्रेक्षक असेल त्याला सुद्धा हा विषय समजेल, त्याला सुद्धा ही गाणी आवडतील. आणि प्रयत्न हाच आहे की हा फक्त maharashtra पुरता मर्यादित न राहता हा भारतातल्या सगळ्या लोकांपर्यंत, ज्यांना सिनेमा आवडतो, ज्यांना चांगली कथा बघायला आवडते, ज्यांना गाणी आवडतात, अशा भारतातल्या प्रत्येक प्रेक्षकापर्यंत हा सिनेमा पोचावा हाच प्रयत्न आहे.
आता आपण ना एक वेगळं काहीतरी करूया, आणि ते असं की सिनेमा तर तुम्ही सगळ्यांनी मिळून केलात, कोणी ॲक्टिंग, दिग्दर्शन, गाणं म्हणून, तर आता बेला.